अर्थातच ज्या रात्री झोप लागायची असते त्या रात्री झोप लागत नाही, कारण दुसऱ्या दिवशी ट्रिपला जायचं असतं, राईट? तर तुम्हाला सुखाची झोप कशी काय लागू शकते? तर मी हे काय सांगते, कारण मी 2 वाजता झोपून 3 वाजता उठले. मला अजिबात झोप लागलेली नाही आहे. आणि मी का 3 वाजता उठले, कारण रायगडलाच चाललो आहे आम्ही. मग चला मंडळी, जाऊया तर रायगडला. आता थोड्या वेळाने गाडी येईल आणि मग निघू आम्ही रायगडला. Let's go. पप्पा येतात ते सोडायला.
सकाळचे वाजले 4.
आता आपण कुठे चाललोय? तुम्ही मला सोडायला येतात ते.
उलवा चौक.
Thank you, bye. Guys, ही गाडी आली.
गणपती बाप्पा मूर्ती.
मोरया मोरया. रायगडला आपण महाराजांकडे चाललोय. सगळ्या मुली असून कोणीही लेट केला नाहीये. आजचा दिवस आम्ही लिहून ठेवणार. कुठे गेली?
Team leader, team leader.
हाय टीम लीडर, आपण किती वाजेपर्यंत रायगड पायथ्याला पोहोचू?
8 ते 9 वाजेपर्यंत आपण
ओके, सो आता वाजलेले आहेत पहाटेचे 4:45, पाचच पकडा ऑलमोस्ट. तर 9 समथिंग पर्यंत जाऊ आपण. डिपेंड्स ऑन ड्रायव्हर दादा कशी गाडी चालवतो. नो ऑफेन्स, नो अशी गाडी चालवतो. ड्रायव्हर काकाने खतरनाक गाडी वळवली आता. तो म्हणला गपचूप बस, नीट जायचंय.
It was literally की his actions spoke louder than his words.
तो ड्रायव्हर दादांनी मुझे बताया नी मुझे, वाव मराठी गाईज. ड्रायव्हर दादांनी मला डेमो दाखवला की मी कशी गाडी घेऊन जाणार आहे. गपचूप बस, नाही तर मग खाली उतरवेल ना. स्वतःला करा ना यार फ्रेम मध्ये ऍडजस्ट. मी आहे पायल विजयकुमार काळे, ही आहे रश्मिता पवार, ही माझी ज्युनियर आहे. ही आहे कृपा उदय नजारे, ही माझी स्कूलमेट फ्रेंड आहे. ही oh my hand is so strong. नाही
My baby is so strong.
She is Rutuja Ankam. ती शी is also my, अरे यार,
तिला झोन आउट फील होत आहे. ऋतुजा, Rutuja.
ती आपली आहे team Leader.
I'll call you baby. Team leader. Team leader.
हिच्या भरोशावरती चाललोय आम्ही. नो ऑफेन्स, नो ऑफेन्स, मी खूप चांगल्या कॉन्टेस्ट मध्ये म्हणले. She is from the same class. Basically आम्ही एवढे सगळेही सेम ट्युशन मध्ये होतो. दिस बच्चा is also from same class. A publicity नहीं करने का, वो पैसा नहीं देना आप लोग को.
खत्म हो गया, खत्म हो गया, सोनी बस बंद हो गया, खत्म हो गया.
ओके, सो बंद हुए क्लास की पब्लिसिटी कर रहे हैं हम लोग. ठेले भर का पैसा नहीं मिल रहा है मुझे ये सब बोलने के लिए. गाइस, मैं एवेटार के नेक्स्ट मूवी में काम करने वाली हूँ. Look at me, all blue blue.
उभी राहिले.
आपण ड्रायव्हर अंकलला नंतर इन्व्हॉल्व्ह करू, आता त्यांना गाडी चालवू द्या, which is most important सगळ्यांच्या सेफ्टीसाठी.
नंतर गाडी मी घेते त्यांच्यासोबत.
नको, ड्रायव्हर दादा नाही आले तरी चालेल. I don't trust Ashu, especially her driving. एवढा गोंधळ घालतोय, एवढा राडा घालतोय. आणि बाई हाय बोल ना प्लीज. ओके, सो ती जरा न्यू मेंबर आहे. आम्ही कसं आधीपासूनच ओळखीचे आहोत एकमेकांच्या. इतना सच नाही बोल.
लोक SFS.
She said रानटी लोक, हा SFS चे लोक आहेत. सुंदर आहे इथे घाटात पण काही सुद्धा, पण आमच्या डोळ्यानेच दिसतंय ते. अगं हे तारे सगळे, भाई एवढं सुंदर दृश्य होतं ना घाटामध्ये. एक साथ एवढे तारे मी कधीच पाहिले नाहीत माझ्या आयुष्यात, आता पाहिले. आता मी झोपते रावले, गरज आहे मला झोपायची. Bye bye. आणि हा आहे व्ह्यू 7 वाजता. परत परत काय काय गाईज, मी उलट्या गेलत्या येता येता, खूप खूप सारे उलट्या केल्या. आता आलोय आम्ही, पोहोचलोय रायगडच्या पायथ्याशी. करू नाश्ता आणि मग वरती चढू. सो डिसाईड करतोय रोपवेने जायचं की ट्रेक करत जायचंय. आता नाश्ता करायला मी तुम्हाला दाखवते आतमध्ये काय सीन आहे. अरे मला सोशल एन्झायटी नावाचा प्रकारच नाहीये. मिसळपाव खाऊन जाणार आहे सकाळ सकाळ एवढ्या, आणि आता मला फक्त मळमळ करू नये हीच अपेक्षा आहे. Will compare this to my dad's misal.
अशी खातात मिसळ गायज.
Thumbs up. गाडी उठून घेते आणि आता आम्ही गडाखाली चाललोय. बघू किती कॅपॅसिटी आहे, आज कळेल किती स्टॅमिना आहे.
Hi guys, so finally आम्ही रायगडला आलो आहोत आणि आम्ही ट्रेकिंग करणार आहोत.
ये more vloggers in the video.
मी व्लॉगमध्ये खूप काही इन्फॉर्मेशन शेअर करणार आहे because मला रायगडबद्दल भरपूर काय माहिती आहे.
Yes, माहिती आहे. हा, किती वेळा आली आहेस तू रायगडला?
सो माझं सेकंड ट्रेक आहे, सेकंड.
आणि मी फर्स्ट टाइमच
मी
मी पण
आली आहे, फर्स्ट टाइम
मोस्टली
फर्स्ट टाइम आली आहे.
ट्रेकिंगचा एक्सपिरियन्स घेणार आहे.
हे लोक फर्स्ट टाइम करतात आहेत, मी रायगडचं सेकंड टाइम करते. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे मी एक ट्रेकर आहे. माझा 9th का 8 गड आहे आणि माझा ड्रीम आहे की मी 350 गड करू.
Guys, would you please appreciate this? त्या मुली लिटरली साड्या घालून आल्यात, नऊवारी सहावारी व्हॉटएव्हर, हा साडीमध्ये ट्रेक करणार आहेत. आणि आशू here was saying की त्या जातील केबलनी, बट then माझ्या समोरच बघतीये की मी मे बी ते ट्रेकनेच जातील. तर मग जर का आम्ही एवढे कम्फर्टेबल क्लोथ्स घालून जर का ट्रेक नाही करू शकलो तर मग लाज वाटली पाहिजे आम्हाला. Bye is our guide for the day. ये चलो चालू तर केला, आता बघू कुठपर्यंत पोहोचते. अर्धा किलोमीटर पण नाही चाललो. We are like मैं तो थक गई. Outfit check. काय काय यार,
होतं यार.
तुम्ही असं असता का बाई? पायल 5 मिनिटं बोलली नाही, आता गप्पा असेल ती, आणि पायल अचानक काहीतरी बोलते, मग हे लोक डिसअपॉइंट होतात. ओके, एनिवेज सिरियस गाईस, आता मी बोलणार नाही, होपफुली नाही बोलणार. जेव्हा रेकॉर्ड करेल तेव्हाच बोलेल. इथे खूप सारे स्टॉल्स आहेत, आणखी ऊन तर काय फार नाही आहे, तर मग आता मी गपचूप चढणार आहे.
Say hi Kripa.
Hi.
Annoyed AF आहे ते आता, कारण कोणीच ऐकत नाही.
प्लीज पाया पडा सगळ्यांनी.
Yes, this is Paitha. तुम्ही कुठून आलात? ओके, मग तुम्ही स्पेशली रायगड चढायला आलात एवढं नऊवारी साडी वगैरे घालून. मग हे तुम्ही पहिल्यांदा आलात गडावरती? <laughs> आम्ही नक्कीच नेसली असती, पण आम्हाला नाही वाटत तुमच्या एवढा स्टॅमिना असेल आम्हाला. <laughs> फर्स्ट थिंग्स फर्स्ट, सगळ्यांनी पाया पडलं. अशा प्रकारे झालेला आहे आपला ट्रेक सुरू. जय शिवाजी महादेव. आपण काहीही मिस नाही करणार. बघा भाई, आलोय इथपर्यंत तरी. मला खरंच माझी स्टॅमिना वाढवायची गरज आहे. इथे आल्यावरती कळतंय की माझ्यात अजिबात स्टॅमिना नाही आहे. हो गॉड, आमच्यासोबतच्या पोरी I think अर्धा किलोमीटर पुढे गेल्या असतील.
I am with you bro.
Rutuja is with me. ओ भाई, हे खूप आहे. म्हणजे मला असं वाटतंय, कारण एवढा ट्रेक मी कधी केला नाही पहिल्यांदा. पहिलं हो ना, आंटीज आणि आजीच चढतात आहे आणि माझं इथेच संपलं. हा नाही तर काय, बस एवढंच चालू आहे आम्ही आणि वाट लागली माझी. Reach our limits. Glucon D.
साखर नाही आहे पण याच्यात. असंच काय लागणार आहे.
साखर नाही आहे त्याच्यात. सॅड. खालून इथपर्यंत यायला माझी वाट लागली आहे आणि मला नाही वाटत की हा थोडासा पण म्हणजे नाही का थोडासा पण चढली आहे मी किल्ला किंवा गड. भाई साहब, stamina zero, energy zero. I don't know वरती जाता जाता काय वाट लागणार आहे माझी. तिरपी चाल. वन मोर टिप, तिरपी चाल. One more tip from random stranger. बसल तेवढा थकाल, सो हळूहळू चाला. ती लवकर येऊन बसली आहे ही मुलगी. किती वेळ झालं बसली आहे इथे आमची वाट बघत आणि आम्ही आत्ता आलोय.
बारीक बारीक शेती उडत पण येऊ शकते.
बारीक अरे <laughs> ठीक आहे, अग्रीड अग्रीड. पण bro, not our piece of cake at all. ते नाही मस्त ना, दोघेही बारीक बारीक आहेत. सुर दिशेन वर चढल्या. माझ्यासारखी जर वर चढली तर अशी सर्व दिशेन घसरत खाली येईल. सह्याद्री बघा मंडळींनो, पावसाळ्यात तर आणखीन जास्त शोभा वाढते या जाग्याची. मला वाटतंय पावसाळ्यात आणखीन एकदा यायला पाहिजे इथे. येस. पूर्वी आणि आता तर विचार करा, आपल्याला एवढं नीट असून सुद्धा आम्हाला एवढा दम लागतोय आणि आधीच्या काळात कसे चढत असतील, म्हणजे किती किती जास्त लाज वाटणारी गोष्ट आहे ही आणि मला खूप लाज वाटते. किती वाजता होतात तुम्ही इथे? पहाटे 5ला. आणि आता तुम्ही वापस चाललायत. आता टाइम झालाय ऑलमोस्ट 9, 10, 10 वाजलेत आणि आजोबावरती जाऊन आलेत आणि आम्हाला दम लागतोय. मला तर वाटतं मी दहाव्यांदा बसली आहे इथे. <laughs> आणि का तुम्ही किती वेळा बसलात खरं सांगा बरं? बसतच नाहीत ते. अच्छा, हे तुमची ग्रुप आहे का अक्की?
आम्ही बसत नसतो, बसलं की आम्ही बसलो.
<laughs>
बसायचं नसतं.
मी बसले नाहीये.
Very good, we are proud of you.
त्रास झाला तर उभं राहायचं.
हो हो.
उभ्यान रेस्ट घ्या, पण बसलं की तुमचं चलो, ओके.
हो, बसलो की बसलो. हो.
आणि मी तर दहाव्यांदा बसली आहे.
Thank you.
So guys, disappointment at its peak. <laughs> आता इथून पुढे मी नाही बसणार आहे. आणि tip from the senior citizens की ट्रेकला आलात तर बसू नका, थांबा वाटलंच तर पण बसू नका.
झालं, पोहोचलो आपण.
खाली मी हेच सेम गोष्ट ऐकली आणि तुम्हाला सांगितली. आणखीन आहे, होपफुली आता मी बसणार नाही.
बघूच आपण.
मला पण I think रश्मितासारखं प्रणच घ्यावं लागेल काहीतरी की मी न बसता गड चढेल तेव्हाच मी बसणार नाही, <laughs> नाहीतर there are 101% chances of me sitting down. Guys, I terribly failed. तुम्ही परत बसले, अपॉलॉजीज, पण नाही होऊ शकत कंटिन्यू थांबणं. तुम्ही पण थांबा, सगळेजणच थांबतात आहे. सो अंटिल अँड अनलेस तुम्ही रश्मिता इतपत एकदम थांबा की तुम्हाला थांबायचंच नाहीये किंवा बसायचंच नाहीये, तर मग yes, you can do it. पण माझ्यासारखे असाल ज्यांना बसावं लागतं तर प्लीज बसा, कारण दम खाणं खूप गरजेचं आहे, नाहीतर चक्कर येऊन पडाल. आणि महाराजांची इच्छा अजिबात असणार नाही की तुम्ही त्यांच्याकडे असे चक्कर बिक्कर हेत करत जात. तंदुरुस्त जावा, नीट जावा आणि ब्रेक घेत जावा. तिथे पोहोचायचं आहे आपल्याला, त्या कुठल्या तरी टोकाला, त्याला टकमक टोक म्हणतात. हां, आम्ही आता हे डिसाईड केलं की नेक्स्ट टाइम आम्ही रायगडला आल्यावर आम्ही काय घालणार आहे?
नवारी घालणार होतो आम्ही.
नऊवारी घालणार आहे.
हॅलो, त्या 30s मध्ये आहेत, त्या 36 37च्या आहेत, त्या 40च्या आहेत, 43.
ह्या लोकांचं inspiration आहे. <laughs> मम्मा ऐकतेस का? <laughs> काकू तुम्ही पण ऐकताय ना? <laughs> मे बी आता ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट मध्ये तर मॅनेज केलंच आहे आम्ही, नेक्स्ट टाइम साडीत पण मॅनेज करू. आणि आमच्या सगळ्या मित्रांना धोतर आणि कुर्ते घालायला लावू, फुल मावळे वगैरे बनवून आणू त्यांना आणि आम्ही मस्त हिरकणी वगैरे बनवून येऊ.
हिरकण्या बनवू. खूप जास्त जवळ पोहोचलो आता, फक्त थोडासा अंतर राहिलाय है ना?
त्यांचं पण युट्यूब चॅनल आहे.
आमची गाईड आहे ही.
मी त्यांना गाईड करतेय.
हो, तुमचं पण आहे.
रेसिपी चॅनल आहे.
ओके,
दीपाली लाटणे, सबस्क्राईब करा, शेअर करा, तुम्ही पण तिला सबस्क्राईब करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. Another YouTuber helping another YouTuber. Good.
सगळे इथे इन्फ्लुएन्सर्स आहेत.
सगळं इन्फ्लुएन्सर्स आहेत, कॉन्टेंट क्रिएटर की कमी नाहीये. नाही का? आमच्या गाईडला भेटा तुम्ही.
आम्ही स्वतः तुम्हाला आम्ही सगळी इन्फॉर्मेशन सांगू.
हा, मुला फ्रेंड्सला धोतर धोतर कुर्ते, हा मावळे बनवू त्यांना.
धोतर धोतर घालू सगळं मावळे. येस,
पुढच्या वेळेस
सो ठरलं तर मुलांना तुम्ही ऐकत असाल तर लक्षात ठेवा, नेक्स्ट टाइम रायगडला आलं की किल्ल्याला.
पण आमचा नेक्स्ट लक्षात ठेवा, रायगड नाही पण नेक्स्ट हरिश्चंद्रगड प्लॅन आहे.
हा, ओ भाई, हरिश्चंद्रला ट्रॅक पॅन्ट वरतीच बरी आहे मी हरिश्चंद्रला.
हरिश्चंद्रगड किंवा हरिहर आहे.
मग खूप जास्त एक्झॉस्ट झाली आहे ब्रो. उफ. अशू इकडे बघ. हो जा. हा, छत्रपती शिवाजी महाराज की. गाईज, मला वाटलं पोहोचलो आम्ही, पण आता मला कळलं की हे फक्त 50% आहे आणि आणखीन राहिलंय अर्ध. मी एवढे खुश झाले. I thought ते एंट्रन्स आहे, मे बी ते असू पण शकतं, बट डूड आणखीन.
मेन दरवाजा जो असतो ना, त्याला कान लावून बघायचं, म्हणजे काही कळत नाही, बट जो फील करतो ना प्रॉपर, त्याला समजतं की म्हणजे त्या काळात काय झालं असेल किंवा त्या काळात शिवाजी महाराजांनी.
काय होतं? सो ती बेसिकली फिलिंग येते. हा.
हा, ती.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गजपती, गणपती, भूपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान चेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रात शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, स्वर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज योगीराज, श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
नमः पार्वती पते हर हर
महादेव, महादेव, महादेव!
हर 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 जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी. आता आलोय आतमध्ये आणि दादा, इथे तिकीट असतं का? असतं का? अच्छा, इथे तिकीट असतं. ही ती एंट्रन्स होती मगाशी दाखवलेली आणि आता आम्ही आता चाललोय आत.
आता आपण वरती चाललोय.
मगाशी मी शिवगर्जना घेतली, ती मी टाकेल.
फार फार सुंदर, फार सुंदर शिवगर्जना घेतली त्याने. खूप सगळे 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 छातीला हात लावून उभे होते सगळे.
So proud. ओके, बस अप्रिसिएशन.
ते ते अपलोड कर त्याच्या आधी.
हा, ऑब्विसली मी टाकेल, अपलोड करेल, नक्कीच बघा.
तोच आधार, तोच मान अजून सुद्धा प्रत्येक माणसाच्या रगारगात आहे.
आहे आहे. फक्त गड फिरायचं म्हणून फिरायला आलेले नाही आहेत लोक. खरंच शिवरायांच्या प्रती, शिवाजी महाराजांच्या प्रती एवढा आदर सन्मान आहे म्हणूनच गड किल्ले आणखीन पण जपले आहेत आपण म्हणू शकतो. आणि असं शिवगर्जना घेताना लिटरली मी अशी थरथर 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 कापत होते. खूप खूप मस्त अनुभव होता, खूप मस्त. येस.
टाकूया.
हे तर पाणी वगैरे भेटेल तुम्हाला वरती आलात तर. इथे लोक ऍक्च्युअल मध्ये राहतात. हा बघा, मस्त यार, सही आहे. म्हणजे ह्यांना जर बेसिक काही गोष्ट हवी असेल तर लिटरली सिटीमध्ये जावं लागत असेल ना? तुम्ही इथे राहता का? अच्छा, मग तुम्हाला बेसिक काही हवं असेल तर तुम्हाला खूप लांब जावं लागत असेल ना? महाडला. अरे बापरे. बांधताय का तुम्ही काही ते? अच्छा, ओके ओके. प्यायचं पाणी आहे का? घेऊ शकतो आम्ही? ओके.
मस्तपैकी तोंड धुवून झालंय तिथे. आता मी बांधलेत केसावरती. आता नाही पडत मला फरक की मी कशी दिसते. आधी काय खास दिसत नव्हते,
मला वाटलं माझं ॲस्थेटिक गेलं हे ते झालं.
आता सरळ वरती.
घे तिला, चल तू घे तिला, चल वर.
आपण दर्शन घेऊयात. खालून इथे आलात की पहिलं हे मंदिर आणि मग नंतर ना पुढे जायचं. शूज चप्पल जे काही घालून असेल ते काढा. आम्ही आलोय पण रविवारी, म्हणजे एवढी गर्दी नाहीये, पण हा म्हणू शकतो की लोक भरपूर आहेत. हा पेढे कशासाठी ताई?
आमच्या मित्राला मुलगा झाला म्हणून
अरे वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन. दुसऱ्यांच्या खुशीमध्ये सामील झालो, पेढा भेटला. ज्यांना कुणाला मुलगा झाला अभिनंदन. पेढा खायला भेटला गाईज. बघा आमची गाईड गेली पुढं, ब्लॉक करणारा राहिलं मागं. मग गाईड सांगितले ना मी तुला.
आपण वरून बघतो ना हा गड, तर तेव्हा पूर्वीच्या काळी ते मध्यसारखं दिसतं म्हणून त्याच्यावरती हे नव्हतं केलं, ते हमला नव्हता केला.
हमला नव्हता केला. हम्म.
म्हणजे त्या काळात महाराजांनी कसा विचार केला होता, फक्त तुम्ही इमॅजिन करा की एखादी गोष्ट आपली पिंड हल्ली नाही पाहिजे म्हणून त्यांनी मस्जिदसारखं स्ट्रक्चर बनवलं.
हम्म. हम्म. एक हम्म.
आणि काही लोकांना चुकीचंही वाटतं की आत लिंग आहे आपल्या महादेवाची पिंड आहे. पण आपण तानाजी मूवी बघितलाच आहे, त्याच्यामध्ये तो तानाजी मालुसरे जे आहेत त्यांचं जे मुलाचं लग्न असतं राईट, तर तेव्हा ते पत्रिका घेऊन येतात महाराजांना.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे जे मार्केट दाखवलंय ना, तर तो मार्केट तो म्हणजे हा मार्केट.
म्हणजे आपण जाणार आहे ना तिथे नंतर ना?
आपण जाणार आहे तर पूर्ण डिटेल मध्ये
ओके, सो आपण जाणार आहे तिथे आणि बघणार आहे सगळं गड वगैरे काय आहे काय नाही आहे. सारख्या दिसणाऱ्या स्ट्रक्चरमध्ये जसं तिने सांगितलं पिंड आहे आपली, महादेवांची पिंड आहे आणि ते त्यावेळेस मोगलांना असं वाटावं की जय शिवाजी. उत्साह बघितला का बायकांचा? त्या सगळ्या 35+ आहेत आणि नऊवारी घालून वरती चढल्यात ते आमच्या सोबत. ओके, सो एनिवेज मी काय सांगत होते, हा तेच ह्याच्याबद्दल की त्या काळी महाराजांचं म्हणजे IQ obviously महाराजांचं जास्तच आहे, म्हणूनच तर ते महाराज होते. गाईज प्लीज चप्पल बाहेर काढून चाला आणि एका साईडला काढा, कारण you never know. वरती लावायचं होतं थोडं, मधोमध लावा. आम्ही चाललोय महाराजांकडे आता. ही तयारी 19 फेब्रुवारीची चालू आहे. जर कोणाची इच्छा असेल तर 19 फेब्रुवारीला येऊ शकता. धम्माल असते गडावरती, एवढा सुंदर गड सजवलेला असतो आणि ढोल पथक, शिवगर्जना आणि काय सांगू ते वेडच वेगळं. खूप मजा येते. मी कधी एक्सपिरियन्स नाही केलंय पण मला करायचं एकदा. तर तुमच्यापैकी कोणाला येणं होत असेल तर नक्कीच या, खूप मजा येते. आतमध्ये नाही पाठवत तर बाहेरूनच.
कदम महाराज गणपती गजपती अश्वापती. स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वदल्या राजगडात, जी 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 जी. आता इकडून चाललोय कुठेतरी, पाहूयात. अख्खं गड आपण असंच फिरणार आहोत. मी तुम्हाला सगळं काही दाखवणार. इथे रूम्स वगैरे होते, but obviously Mughals have destroyed every freaking thing over here, so मग आपल्याला रूम्स नाही दिसणार. एक इन्सिडेंट सांगते. मी शनिवार वाड्यात लिटरली वाडा शोधत होते आणि नंतर मला कळालं की हे सगळं डिस्ट्रॉइड आहे. ह्या राण्यांच्या रूम आहेत.
9 9 9.
महाराजांना किती राण्या होत्या ह्यावरनं डिबेट चालू आहे आणि काही जण म्हणतात आहे 7, काही जण म्हणतात आहे 9. तर तुम्हाला काय वाटतंय कॉमेंटमध्ये सांगा. 8 होत्या. आणखीन एक ऑप्शन आलाय काय, 7, 8 आणि 9. रॅन्डम दादाकडनं कळलं की 8 होत्या. तर 7, 8 आणि 9 ऑप्शन्स आहेत. तर ह्या सगळ्या राण्यांच्या रूमा आहेत, रूम्स आहेत. आता आपण हिरकणी बुरुज बघायला चाललो. राण्यांच्या रूमच्या शेजारीच आहे असं म्हणता येईल. तुम्ही जर रोपवेनी आलात तर तुम्ही इथे उतराल. हे बघा इथे हिरकणी बुरुजच्या इथे, आणि मग तुम्हाला इकडून तिकडे जायला लागेल. आम्ही तिकडून इकडे आलो आहे. सो समोर पोवाडा म्हणून झाला, आता हिरकणी बुरुज होईल. राणींचे कमरे झाले, आणखीन आहेत भरपूर काही उरलं आहे. जसं की मार्केट, मी स्टार्टिंगला म्हटलं होतं की आपण तिकडे जाणार आहे, सो तिकडेही जायचं आहे. तर मग चला जाते. हां, हिरकणी त्या पॉईंटहून खाली गेली होती म्हणून त्या पॉईंटला हिरकणी बुरुज म्हणतात. तर जी पाटी आहे ना तिथे, तिथून आणखीन पुढे आहे भरपूर आणि तिथे असं काही बघण्यासारखं नाही आहे, पण टेकडी आहे. तर मग तुम्हाला वेळ असेल आणि नाही का जरासं निवांत आला असेल तुम्ही तर नक्कीच जावा. आम्ही जात नाही आहोत कारण ते लांब आहे आणि ती नाही जाते. त्याच्या जागी आम्ही इतर दुसरीकडेही जाऊ शकतो. ब्रो तुम्ही हे बघा, हे बघा, एवढं सुंदर दिसतंय ना. I don't know कॅमेऱ्यात नीट दिसतंय का नाही, पण माझं असं डोळ्याने पाहिलं ना, अरे बापरे. आपण बसू शकतो, खाऊ शकतो जर का तुम्ही काही आणलंय सोबत तर. बसतोय आम्ही, थोडासा आराम करतोय. काही जणी वॉशरूमला गेल्यात. आसावरीला ते हिरकणी पॉईंट बघून यायचंच आहे म्हणून मॅडम गेल्यात.
तिथं पण केक आहे बाई. नुसते केकच केक.
हाय म्हण.
हाय.
या जेवण करू.
खूप जास्त थकलोय आम्ही.
सो आपण चाललोय समाधीला, मग तिथून टकमक पॉइंट आणि मग मार्केट आणि मग मंदिर, असं 4 जागा कव्हर करणार आहोत आपण. भरपूर उशीर झालेला आहे आणि ऊन डोक्यावरती आहे, सो एनर्जी लेवल. आणि गेस what, आमचं सगळं पाणी संपलंय, तो दुष्काळ पडलेला आहे बेसिकली, असं आहे. आणि आता बघू, जाऊया तिकडे. हे गाईड्स आहेत तिथले, तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर obviously you can go to them आणि ते तुम्हाला प्रत्येक गोष्टीची इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतील. आम्ही तिकडूनच आलो होतो तिकडे, आता वापस तिकडे चाललोय. अरे देवा, हे बघा, मगाशी हे सगळं खाली चाललं होतं, आता वरती त्यांनी सजवलंय. आणखी भरपूर सजावट करतात. ट्रस्ट मी, जर का तुम्हाला जमत असेल तर नक्की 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 19 फेब्रुवारीला या, धमाल असते किल्ल्यावरती. ये महाराजांच्या मूर्तीच्या इथे गर्दी नाही, आम्ही फोटो काढू शकतो. आतमध्ये आम्हाला वॉचमॅन अंकल बसले होते, ते सिक्युरिटी गार्ड बसले होते, ते आम्हाला अजिबात वरती जाऊन नाही दिलं त्यांनी.
घ्यायची आहे का? सॉरी सॉरी,
पण मी जाऊन आले.
हा, बट ह्या मॅडमला जायला भेटलं.
कोणालाच जाऊ देत नाही.
Lucky Lucky.
lucky.
आणि ते पाया पडतो मी पाय.
मार्केट आहे आणि अन्नधान्यापासून ते सगळं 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 काही इथे भेटायचं. टकमक टोकाला पटापट चला. किती मस्त नाव आहे ना टकमक टोक, एकदम ट ट ट.
हा, टकमक टोक, तिथून लोकांना फेकून द्यायचे.
अरे बापरे. तुम्ही जरी या व्लॉगमध्ये रायगड पाहिला असेल तरीही एकदा या ब्रो रायगडला, it's worth visiting. आणि प्लीज केबलने नका येऊ, तुम्हाला होत नसेल ट्रेकिंग करणं तर केबलने या, नाहीतर प्लीज ट्रेक करून या. एवढा सुंदर अनुभव आहे ना, खूप सुंदर. आणि तिकडे आहे टकमक टोक, ते बघा तो कोपरा दिसतोय का, हा तो तिकडेच चाललोय आपण. भरपूर लांब आहे मला माहिती आहे, इकडे असं फिरून जायचंय, असं इथून सरळ तर दिसतंय पण असं तिकडून फार असं असं होऊन जायचंय. सो स्पीड वाढवावी लागेल. इथे थोडेसे शॉप्स पण आहेत.
काय कपडे आहेत?
त्या टोकाहून ह्या टोकाला आलोय आणि आता चाललोय मंदिराकडे चाललोय आम्ही. टकमक टोक मागे राहिलं I think so.
हे मंदिरच आहे का शॉर्ट?
काका इकडे मंदिरच आहे ना? ओके, हां, ते महादेवाच्या मंदिराकडे चाललोय आणि मग तिकडून वापस येणार ना टकमक टोक.
टकमक टोक.
ही लाईन आहे का दर्शनासाठी? अरे बापरे.
आतमध्ये व्हिडिओज आणि फोटोज वगैरे काही काढून देत नाहीयेत.
अतिशय पाहण्यासारखं ज्या ठिकाणी शिवाजी महाराज रोज दर्शनाला यायचे ते हे मंदिर आहे.
टकमक टोकाकडे चाललोय आता. आता इथे खूप रस्ता थोडा स्टीप किंवा not so good म्हणू शकतो. तर मग माझ्यासारखे व्लॉगिंग करत नका बसू. मी आता एवढंच हे करणार आणि डायरेक्ट टकमक टोकाला दाखवणार तुम्हाला. डिफिकल्ट पार्ट झाला आहे आता, फक्त लँडस्केप आहे नॉर्मल, which is दिस. आणि तिकडे आहे टकमक पॉईंट, टकमक टोक सॉरी. काय आहे हे, किती सुंदर. पावसाळ्यात या, आणखीन सुंदर वाटेल.
शेअर केला आहे पूर्ण रायगड ट्रिप शेअर केला.
हा, या व्लॉगमध्ये
स्वतःहून या पूर्ण रायगड प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा प्रत्यक्ष येऊन,
हां प्लीज. हो,
प्रत्यक्ष येऊन बघण्याची मजा वेगळी आहे. हे सह्याद्री आणि इकडची सगळे पहाड बघ, इकडचे जे खडे, दगड, दरी, म्हणजे प्रत्येक गोष्ट इमोशन आहे.
ही सह्या डोळ्यांनी अनुभवायसारखी आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला
तुम्ही स्वतःहून या आणि सह्याद्री पहा.
येस,
मी जे म्हणते स्वर्ग आहे, जिवंत बघे म्हणजे बघितलं ना स्वर्ग आयुष्यात.
एकदा तरी सह्याद्री पाहावी. आलो फायनली टकमक टोकला. मस्त दिसतंय. टकमक टोक झालंय पाहून आणि आता चाललोय समाधीकडे. पायथ्याला आहे वाटतं ना ती समाधी, पायथ्याला आहे ती समाधी. सो खाली उतरतोय, भेटूयात समोर. आता तर सुरुवात झाली आहे, खाली जायचंय आणखीन. एवढं शांत, एवढं मस्त वाटतंय ना इथे, खूप सही आहे एकदम. सूर्याचे असे मंद मंद किरणे येतात ते डोळ्यांवरती, तोंडांवरती, आणि एकदम वातावरण शांत आहे. पक्ष्यांचा किलबिलाट, एक नंबर भाई. मी आसावरीचा ब्रो वाटतीये. गाईज, महाद्वार बंद केलंय. आमच्यासारखं उशीर करू नका, पटापटा जावा, नाहीतर हे छोटावाला दरवाजा पण बंद करतील. हा, मग हिरकणी सारखं ह्या पॉइंटवरनं खाली जावं लागेल. शू, काय करतेयस? काय करतेयस? भविष्य पण बघता तुम्ही? <laughs> काका म्हणतात फोटो नको काढू, फेमस नको करू मला. बस इतना कॉन्फिडन्स चाहिए गाईज.
शेवटी मला माझं गाव टाकून पळायला.
<laughs>
मलाच माहिती.
सही आहे, सही आहे. काका गॉट वाईफ ब्रो. माकडांपासून सावध राहा, पिशव्या पिशव्या घेऊन जात आहेत. त्यांना पाव दिला मग ते गेले, नाहीतर ते सोडत नव्हते त्यांना. पोचलो पोचलो गाईज, पोहोचलो. खूप वेळ झाला खाली उतरतोय भाई साब. आणि चढता चढता लक्षात येत नाही किंवा उतरता उतरता लक्षात येत नाही की किती जास्त चालायचं असतं ब्रो. फायनली चढ उतरलो. चला सह्याद्री रायगडचा निरोप घेतो. गाडी आलेली आहे आणि आता चाललोय आम्ही वापस. जेवण वगैरे करून मग घरी जाणार. म्हटलं जिजामाताची समाधी आहे इथे. समाधीस्थळी घोषणा देऊ नये, कृपया शांतता राखणे. हे लक्षात घ्या. हे आम्हाला ऑलरेडी कृपाने सांगितलं होतं की समाधीच्या जागी घोषणा देत नाहीत. गेलेत गाईज, सगळे घरी जातात आहे. टीम लीडर बाय म्हण.
Bye bye.
ठीक आहे. आणि मग आता मी जाणार आणि त्यानंतर ना नूतन दिदी शेवट घरी जाणार. गळ्याची वाट लागलेली आहे कारण दिवसभर ओरडली आहे. हे तर काही नाही, पहाटेच जो राडा घातलाय आम्ही तो तर वेगळाच आहे. पण खरंच रायगडला जाणं वर्थ it होतं. अर्थातच खूप मजा आली. तुम्हीही नक्की जाऊन या. ह्या व्हिडिओसाठी फक्त एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.